नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहत आहात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत सांगलवाडी या गावामध्ये. सांगलवाडी हे गाव दारव्हा तालुक्यातील गाव आहे आणि साधारणतः दारव्हा तालुक्याच्या शेवटच्या टोकावरील गाव आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, ही गावातील परिस्थिती आहे आणि ही हापसी आहे, हँडपंप आहे आणि हँडपंपमधून पाणी पिण्यासाठी वापरल्या जातात आणि इथली घाण वगैरे आपण पाहू शकता. अशा प्रकारची घाण वगैरे इकडं दिसत आहे आणि सर्व गावकरी माझ्यासोबत येथे उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करू आणि त्यांना विचारण्याचा प्रयत्न करू काय समस्यांना त्यांना तोंड द्यावं लागत आहे. तर या आजीबाई इकडं, आपलं नाव सांगा.
सुभद्राबाई वरठी.
बरं, आपण या हँडपंपवरून पिण्यासाठी पाणी भरता का?
हो.
आणि मग आता पिण्यासाठी पाणी भरता आणि आजूबाजूचे जर आपण हे पाहिलं तर संपूर्ण घाण दिसत आहे, अस्वच्छता दिसत आहे आणि यामुळे रोगराई वाढली अशा प्रकारचं आपण सांगितलं.
हो, घाण दिसत आहे.
काल आपण एस डी ओले निवेदनसुद्धा दिलं. तर हे घाण कधीपासून साचलेली आहे आणि ही परिस्थिती कधीपासून आहे?
तर बरेचसे दिवसापासून परिस्थिती आहे. आमचं गाव आदर्श केलं, या गावाचा काहीच सन्मान नाही. आमचे रोड नाही, आम्हाला पिण्याला पाणी नाही, आम्हाला घाण पाणी प्यावं लागते. नाल्या नाही, रोड नाही, मोऱ्या नाही.
बरं, मग यामधली परिस्थिती काही सुधारली नाही का?
नाही, काहीच काहीच नाही, काहीच
नाल्या बनवल्या नाही किंवा मग रोड वगैरे बनवले नाही? मग याच्या आधी तुम्ही बी डी ओ साहेबाले, एस डी ओ साहेबाले असं तोंडी आणि निवेदन देऊन सांगितलं का?
ना. सांगितलं सांगितलं. गट ग्रामपंचायत दोन गावची एक आहे ना, मानकोपरा सांगरवाडी. तर ते आता मानकोपऱ्याचे काय करतात ते का आम्हाला काही एवढं माहीत नाही राहत. आम्ही तर काम करणारे लोक अशी.
मानकोपरा आणि सांगलवाडी गट ग्रामपंचायत असल्याचं यांनी सांगितलेलं आहे. वेळोवेळी निवेदन देऊनसुद्धा या गावाची परिस्थिती सुधारलेली नाही आणि काल तालुक्याच्या ठिकाणी येऊन एस डी ओ साहेबांना आणि बी डी ओ साहेबांना आणि तहसीलदारांना सुद्धा यांनी निवेदन दिलेलं आहे आणि इथली परिस्थिती सुधारली पाहिजे, कारण या अस्वच्छतेमुळे रोगराई वाढलेली आहे. डेंग्यूचे साधारणतः अठरा वीस रुग्ण येथे आढळल्याचे दिसून येत आहे. तर गावातील इतरही मंडळी आपल्यासोबत उपस्थित आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. समोर या भाऊ, नाव काय आपलं?
माझे नाव विजय महादेव वरटी, सांगरवाडी.
तर आता आपण आपल्या गावाची परिस्थिती पाहिली, तुम्ही आम्हाला दाखवली.
हो.
सर्वत्र घाण साचलेली आहे, पाणी साचलेलं आहे, डबके साचलेले आहे.
हो. हो हो.
यामुळे हिवताप आणि डेंग्यूचे रुग्ण आढळल्याचं तुम्ही असं सांगितलेलं आहे आणि काल एस डी ओ साहेबांना सुद्धा तुम्ही सांगून निवेदन दिलेलं आहे.
सांगितलं, हो. हां. दिलेलं आहे.
तर काय परिस्थिती आहे इथली?
याच्या अगोदर बी डी ओ साहेबापाशी गेलतो तर ते चाल ढकल करते. तर त्याच्या अगोदर हे मुरुमही बी टाका म्हटलं पाणी आहे तर, आणि हे मुरुमानं काही बरोबर होत नाही. आणि हे मी मा मागच्या वेळेस मी सरपंच होतो. हा, या चार वर्षात हे ग्रामपंचायतचा सारा वांदा आहे. त्या ग्रामपंचायतनं सारा धिंगाणा करून टाकला, रोड फोडले, हे मुरमट. आता या रोडवर मुरुम जमते का? हा, विहिरीचं पाणी नाही, पहिले पाण्याची टाकी खणली, बांधली.
पाण्याची टाकी बांधली सुद्धा, परंतु पाण्याची टाकीसाठी पाण्याचा सोर्सेस नसल्याचं यांनी सांगितलं आहे, विहीर कुठलीही नसल्याचं यांनी सांगितलेलं आहे. आता या गावातील सांडपाणी कुठून जाते, काय जाते याची मला कुठंच काही दिसत नाही, नाल्या वगैरे दिसत नाही.
नाही,
तर सांडपाणी साचूनच इथं डास आणि मच्छराची पैदास होत आहे आणि ताप वगैरे किंवा डेंग्यू वगैरेची लागण होत आहे.
मच्छर आहे. हो हो. हे रोड उखडल्यामुळे अखीन रोड उखडल्यामुळे बी खराब झाले रोड, त्याच्याच्यानं निकाल पाणी साचते सर. हां, नाल्या नाही, काहीच नाही.
पहिली नाल्या नाही आमच्या इथे.
हां, नाल्या नाही, काहीच नाही आहे आणि सारं दुर्लक्ष आहे आमच्या गावात.
बरं, इतरही काही लोक आपल्यासोबत जुळत आहे.
हो.
हा, काय म्हटलं तुम्ही? नाव सांगा तुमचं, तुमचं आधी नाव सांगा तुम्ही.
या गावात नाल्या मी जल वरठी शिवानंद आनंदराव वरठी. माई त्रेसष्ट वर्षाची वय आहे.
हो
त्रेसष्ट वर्षाच्या वयात मी फक्त हे एवढी नाली होती, ही बुजून टाकली त्या ग्रामपंचायत, डबल उपसलीच नाही.
हो.
इकडे लक्षच नाही आमच्या गावावर, कोणाचंच लक्ष नाही.
मग सांडपाणी जाण्यासाठी थांबा, सांडपाणी जाण्यासाठी काय मार्ग?
हो, काहीच नाही. गा बाहेरचं पाणी अंदर येते गावात नाही. सांडपाणी कुठं जाणार आहे? बाहेरचं अंदर येते, ते हे पाणी गावातच राहते. याच्यामुळे हे तब्येती लोकांच्या खराब होऊ राहिल्या, डेंग्यूच्या तापा येऊ राहिल्या. आता साऱ्या गावाच्या एखादा मेला तर काय करावं आम्ही? हा,
बरं, याच्यासाठी तुम्ही वेळोवेळी एस डी ओ साहेबांना, बी डी ओ साहेबांना तोंडी आणि निवेदन दिलं का?
हमेशा हमेशा चालूच राहते, चालूच राहते. लय कंप्लेंट केल्या त्याले, त्याले सांगितलंही बी,
काय झालं मग त्या तक्रारीचं?
ते काहीच तर नाही का पहा नाही असं असं तुमच्या डोळ्यासमोर दिसू राहिलं.
आपण दाखवू शकता हे रोडची परिस्थिती आहे, रोडची परिस्थिती आहे. सध्या मुरुम टाकलेला आपल्याला दिसत आहे आणि हे संपूर्ण रोडवर समजा वेळोवेळी पावसाचं पाणी आलेलं साचत आहे. तर आणखीही काही लोक आपल्यासोबत उपस्थित आहे. तर या इकडं भाऊ,
बरं.
तर नाव सांगा आपलं.
राजू किसन भगत.
मी जेव्हा या गावामध्ये आलो तर मी पाहिलं सर्वत्र कुठंही नाली इकडं कुठंही नाली दिसून आलेली नाही आणि सांडपाणी जाण्यासाठी किंवा त्याचं विल्हेवाट लावण्यासाठी कुठल्याही प्रकारची व्यवस्था दिसून येत नाही.
नाही, दिली नाही आणि
आणि या पावसाच्या सततच्या झडीमुळे आणि संततधार पावसामुळे येथे पाणी साचलेलं आणि डासाची पैदास होताना दिसत आहे.
जास्तीत जास्त प्रमाण झालं.
तर काय नेमकी परिस्थिती आहे, किती दिवसापासून आहे, पूर्णतः सांगा.
हे जवळ जवळपास हे महिन्याच्या जवळपास झालं, महिना झाला. या गावाची परिस्थिती अशी गंभीर आहे. आम्ही एस डी ओ तहसीलदार साहेबा सर्व लोकांना आम्ही निवेदन सादर केलं कालच्या तारखेतनी. कालच्या सर्व समस्त गावकरी होते तर, आणि हे सर्व गावाची जी समस्या आहे हे दूर झाली पाहिजे.
रोगराई कमी झाली पाहिजे, हेच आमची सर्व गावकऱ्याची मागणी आहे.
आपण पाहू शकता हे गावातील मुख्य रस्ता म्हटलं तरी चालेल आणि येथे विहार आहे आणि आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता हा जो रस्ता आहे जागोजागी पाणी साचलेलं आहे आणि सध्या काल परवाच येथे मुरुम आणून टाकलेला आहे. जसे या ग्रामस्थांनी एस डी ओ आणि बी डी ओंना निवेदन दिले त्यानंतर ही कारवाई झाली असल्याचं यांनी सांगितलेलं आहे. आता हा मुरुम टाकलेला आहे आणि पाहू शकता इथं विहार आहे आणि सर्वकडं इथे घाण आणि अस्वच्छता दिसत आहे. हे सांडपाण्याची व्यवस्था व्यवस्थित न झाल्यामुळे ही परिस्थिती उद्भवल्याची आपल्याला प्राथमिकदृष्ट्या दिसून येते. तर इथं ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. तर काय वाटतं तुम्हाला, इथं विहार आहे आणि इथं सर्वत्र घाण पाणी आहे, सांडपाणी जाण्यासाठी कुठूनही रस्ता नाही, काय वाटते?
सर्व गलिच्छचं वातावरण आहे आणि इथं स्वच्छता आणि चांगलं व्हायला पाहिजे बुवा, कारण एवढं मोठं सभामंडप आहे आणि सर्व लोकांची वस्ती आहे राहण्याची, तिथं गलिच्छता प्रकरण पाहिजेच नाही. कारण आता हे मोऱ्या व्हायला पाहिजे होते इकून तिकून, तर पाणी निघून जात होतं तिकडं, तर ते इथं मोऱ्या नसल्यामुळे हे सर्व गलिच्छ होऊ राहिलं.
आपल्या गावाची एकूण लोकसंख्या किती आहे साधारणतः?
जवळपास साडेपाचशे असाल अंदाजे.
आणि गट ग्रामपंचायत मानकोपरा.
गट ग्रामपंचायत असल्यामुळे काय साहेब, इथं विकास नाही व्हायला लागला. जेव्हा महाराष्ट्राची निर्मिती झाली एक मे एकोणीसशे साठले, तेव्हापासून पासष्टले आपल्या ग्रामपंचायती स्थापन झाल्या, तेव्हापासून सरपंच हा तिथलाच राहते. आता तिथं कसं आहे, इथं पंच्याऐंशी पंधरामध्ये काम करायला पाहिजे, पहिले पंच्याऐंशी तिथं खर्च, पंधरा इथं, हे असं कोणताच सरपंच आजपर्यंत करत आला नाही. म्हणून या गावाचा विकास त्यामुळे मागे राहिला.
तर हे जे गाव आपण पाहत आहोत सांगलवाडी, हे गट ग्रामपंचायतमध्ये येणारं गाव आहे, गट ग्रामपंचायत मानकोपरा. आणि यांनी ज्याप्रमाणे सांगितले की पंच्याऐंशी पंधरा असायला पाहिजे, पंधरा टक्के इकडे खर्च करावा, पंच्याऐंशी टक्के तिकडे खर्च करावा, संख्येनुसार लोकसंख्येनुसार. परंतु याकडे दुर्लक्ष करून या गावाकडे कोणीही पाहत नसल्याची यांनी खंत व्यक्त केलेली आहे. आपण आता उपस्थित आहोत गावातील विहिरीजवळ. या विहिरीमधूनच पिण्यासाठी पाणी वापरल्या जात असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे. माझे कॅमेरामन आपल्याला दाखवू शकते, विहिरीतलं पाणी आपण पाहू शकता. अशा प्रकारचं पूर्णतः हिरवट पाणी आलेलं आहे आणि हे संपूर्ण पाणी पिण्यासाठी वापरत असल्याचं या ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे. काही महिला वर्गसुद्धा माझ्यासोबत येथे उपस्थित आहे, समोर या. तर आपण हे पिण्यासाठी पाणी वापरता का?
हो, आम्हाला इथचंच पाणी आहे प्यायले. पावडर नाही भेटत याच्यात, काही नाही. मानकोपरा सरपंच आहे, काहीच केअर नाही घेत आमच्या गावात काही.
पिण्याच्या पाण्यासाठी मग दुसरी व्यवस्था नाही का? नळ योजना किंवा हँडपंप वगैरे?
नाही नाही नाही, काहीच नाही. नाही नाही, काहीच नाही. नळ नाही, काही नाही. गाव उकरून ठेवलं पण काही अजून नळ नाही, काही नाही. टाकी आणून ठेवली, विहीर नाही, काही नाही, नाली नाही.
मग याच विहिरीवरून संपूर्ण तुम्ही पिण्यासाठी सर्व लोक पिण्यासाठी पाणी नेतात?
स सगळं सगळं गाव सगळं गाव याच विहिरीवर आहे.
तर आपण पाहू शकता, आपण या पाण्याची अवस्था तुम्हाला दाखवलेली आहे. पूर्णतः हिरवट असं पाणी आलेलं आहे, जे पिण्यायोग्य नसल्याचं आपल्याला प्राथमिक दृष्ट्या दिसून येते. तर आपण संपूर्ण गावामध्ये फिरून या लोकांकडून आणि ग्रामस्थाकडून समस्या जाणून घेतलेल्या आहे. या ग्रामस्थांनी आपल्या समस्या सांगितलेल्या आहे. गावामध्ये पिण्याचे पाण्याची व्यवस्था पुरेशी नाही किंवा योग्य नाही, गावामध्ये नाल्याची व्यवस्था नाही आणि सांडपाण्याची सुद्धा व्यवस्था नाही. सांडपाणी गावातील येथेच गल्ली बोळातनी आणि रस्त्यावरच मुरत आहे, त्यामुळे डासाची पैदास होऊन रोगराई वाढत आहे. आणि आपण यापूर्वीही सांगितल्याप्रमाणे येथे डेंग्यूची लागण झालेली आहे आणि अठरा एकोणीस रुग्ण येथे डेंग्यूचे आढळलेले आहेत. तर माझ्यासोबत येथे माजी सरपंचसुद्धा या गावाचे उपस्थित आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया आणि गावातील प्रतिष्ठित नागरिकसुद्धा आहे, त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेऊया. तर तुमचं नाव सांगा.
विजय महादेव वरटी, सांगलवाडी.
तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे या गावाचे तुम्ही माजी सरपंचसुद्धा होते, तर मुळापासून काय समस्या आहे, कोणकोणत्या समस्या आहे?
हे आदर्श गाव आहे. आदर्श गावात कोणतीच सुविधा नाही. मानकोपऱ्याचा सरपंच आहे. हे जसं गाव उखरलं जे सी बीनं, जे सी बीनं उखरत नसते तर ब्रेकरनं उखरत असते, तर जे सी बीनं उखरून टाकलं आणि साऱ्या गावातनी पाणी आणलं. हां, आणि त्याच्या त्याच्यामुळे हे डास होऊन राहिले. हां, आणि सरपंच आहे मानकोपऱ्याचा, कोणती काही आमच्या गावात दक्षता घेत नाही. हो, आणि नाहीच आता आम्ही कंप्लेंटा दिलेल्या आहेत सर्व इकडे. हां, बी डी ओ साहेब झाले, एस डी ओ साहेब झाले, तहसीलदार साहेब झाले. आता त्यानं जर नाही केलं तर आम्ही उपोषणले, अमर उपोषणले बसू शकतो. नाही केलं तर.
वेळोवेळी यांनी एस डी ओ साहेबांना, बी डी ओ साहेबांना आणि तहसीलदारांना सुद्धा वेळोवेळी या समस्याची जाण करून दिली आणि तोंडी आणि लेखी निवेदनसुद्धा दिलेले आहे. ज्याप्रमाणे यांनी सांगितलं, काल एस डी ओ साहेबांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. तरी पण या समस्याचं जर योग्य वेळी आणि वेळीच जर हे नियोजन केलं नाही आणि निराकरण केलं नाही तर तालुका स्थळी येऊन आम्ही तेथे आमरण उपोषण करू असा इशारा यांनी शासनाला आणि प्रशासनाला दिलेला आहे. एकूणच या संपूर्ण विषयावर आपल्याला काय वाटते, आपली प्रतिक्रिया जरूर नोंदवा, कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.